दिव्यांनी उजळला आसमंत, चैतन्याचा उत्सव, घरोघरी दीपोत्सव, रोषणाई, फुलमाळांची सजावट. देशातील सर्वात मोठा आणि मांगल्याचा सण अर्थातच दिवाळी नागपूर शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. संपूर्ण शहर चैतन्यमय वातावरणाने नटले होते. लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने सजलेल्या नगरीत दिव्यांचा प्रकाश आणि फटाक्यांच्या रोषणाईने आसमंत उजळून निघाला. घराघरांत रोषणाई, फुलमाळा आणि रंगीबेरंगी सजावट यामुळे सर्वत्र आनंदोत्सवाचे वातावरण होते. दिवाळीच्या खरेदीसाठी शहरातील बाजारपेठा फुलून गेल्या. दुकानदारांनी लाइटिंग, तोरणमाळा आणि आकर्षक सजावटीने आपल्या प्रतिष्ठानांना उत्सवी लूक दिला. वस्तूंचे दर वाढले असले तरी नागरिकांच्या उत्साहात कोणतीही कमी नव्हती. फटाके, मिठाई, लाइटिंग, फुले, फळे आणि सजावटीच्या वस्तूंच्या दरात वाढ असूनही खरेदीचा उत्साह ओसंडून वाहत होता. गृहिणींनी फराळाच्या तयारीला अंतिम टप्पा गाठला असून घरोघरी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणावर खरेदी केली. मिठाईच्या दुकानांमध्ये आणि बाजारपेठांमध्ये प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. चकल्या, लाडू, करंजी, अनरस यांचा सुवास दरवळू लागल्याने सणाचा आनंद अधिक खुलला. दिवाळी म्हटली की अंगणातील रांगोळीची शोभा सणाला पूर्णत्व देते. महिलांनी विविध थीम, डिझाईन्स आणि रंगसंगती वापरून आकर्षक रांगोळ्या तयार केल्या. पारंपरिक रंगांसोबतच ग्लिटर, शेड्स आणि डेकोरेटिव्ह पावडरला मोठी मागणी होती. बाजारपेठेत रांगोळी रंगांची विक्री विक्रमी झाली असून प्रत्येकजण आपल्या अंगणातील रांगोळीने परिसर उजळवण्यासाठी आतुर झाला होता. संपूर्ण शहर दिव्यांच्या प्रकाशात न्हावून निघाले आणि चैतन्य, आनंद आणि एकतेचा दीपोत्सव सर्वत्र अनुभवायला मिळाला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.